सर्वांना नमस्कार. dnyandeep classes Ambad या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आपण सुरू केलेलं आहे 5वी नवोदयच्या अभ्यासक्रमातील पहिलं प्रकरण संख्या व संख्या पद्धती, आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण या प्रकरणामधील स्वाध्याय 1.2 यामध्ये आपल्याला जे काही प्रश्न दिलेले आहेत त्यांना आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्या प्रश्नांची उकल आपण या व्हिडिओमध्ये समजावून घेणार आहोत. जर आपण या अगोदरचे व्हिडिओ जर पाहिले नसतील ज्यामध्ये आपण संख्यांचे सर्व प्रकार शिकलेलो आहोत, तर ते नक्की एकदा बघा, ज्यामुळे तुम्हाला हे सर्व स्वाध्याय जे आहेत ती चांगल्या प्रकारे समजतील. चला तर मग आपण आता सुरुवात करूया स्वाध्याय 1.2च्या पहिल्या प्रश्नाला. या ठिकाणी बघा, जो आपल्याला पहिला प्रश्न दिलेला आहे बघा, या ठिकाणी 17 8 21 13 41 2 27 31 51 या काय दिलेल्या आहेत, या संख्या दिल्या आणि या संख्यांपैकी मूळ संख्यांची बेरीज काय आहे. आता पहा, या ठिकाणी संख्यांचा समूह दिलाय, संख्यांचा गट दिलेला आहे आणि यामध्ये या गटात येणाऱ्या ज्या मूळ संख्या आहेत त्या संख्यांची बेरीज काय व्हायला पाहिजे हे आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे. तर यातल्या अगोदर आपण मूळ संख्या कोणत्या आहेत ते या ठिकाणी बघूया, त्यांना आपण गोल करूया. 17 ही मूळ संख्या आहे, 17 नंतर 13 ही मूळ संख्या आहे, इथे 41 ही मूळ संख्या आहे, 2 ही मूळ संख्या आहे आणि 31 ही मूळ संख्या आहे. ओके, 31 ही सुद्धा काय आहे, मूळ संख्या आहे. 51 ही मूळ संख्या नाही, 51 ही विषम संख्या आहे, ध्यानात घ्या. आता मूळ संख्या म्हणजे कोणत्या, तर ज्या संख्या त्याच संख्येच्या पाढ्यात येतात, ज्यांना त्याच संख्येने भाग जातो. 17, 13, 41, 2 आणि 31 या संख्यांना फक्त त्यांनीच भाग जातो, यांना फक्त दोनच विभाजक आहेत, म्हणून यांना आपण मूळ संख्या म्हणूया. आता या ठिकाणी 8 ही जी संख्या आहे, 8ला आपण कोणकोणत्या संख्येने भाग जाईल, 8ला 2 ने भाग जातो, 4 ने भाग जातो आणि 8 ने, म्हणून 8 ही मूळ संख्या नाही. त्यानंतर 21ला 3 ने 7 ने भाग जातो, 27ला 9 ने 3 ने भाग जातो, 51ला 17 ने भाग जातो, 3 ने भाग जातो, म्हणून या संख्या मूळ संख्या नाही. तर मूळ संख्यांना आपण गोल केलेलं आहे आणि या मूळ संख्येची बेरीज काय आहे, आता ही बेरीज आपण तोंडी काढूया. बघा, 17 अधिक 13 हे 3 यामध्ये टाकले 17 मध्ये तर किती झाले, 17 अधिक 3 म्हणजे 20, 20 आणि 10 30, म्हणजे 17 अधिक 13 यांची बेरीज केली तर 30, 30 मध्ये 41 मिळवले 71, 71 मध्ये 2 मिळवले किती, 73, 71 मध्ये 2 मिळवले 73 आणि त्यामध्ये 1 मिळवला 74, 74 अधिक 30. आता 74 मधले 3 बाजूला काढा म्हणजे 70, 74 मधले 4 बाजूला ठेवा म्हणजे काय म्हणतं 70, 70 मध्ये 30 मिळवा म्हणजे 100 झाले आणि 100 वर हे 4 ठेवले तर 104 ही बेरीज आहे. या ठिकाणी लक्षात घ्या, ह्या ज्या मूळ संख्या आहेत 17, 13, 41, 2 आणि 31 या सर्व मूळ संख्येची बेरीज 104 आहे. तर पर्याय क्रमांक सी हे आपलं उत्तर आहे. दुसरा जो प्रश्न आपल्याला या ठिकाणी दिला आहे, पुढीलपैकी कोणते विधान बरोबर आहे. आता बघा, खाली काही विधानं दिले, एक एक विधान आपण कोणतं आहे ते समजून घेऊ. पर्याय ए मध्ये 0 ही विषम संख्या आहे. आता लक्षात घ्या, 0 ही विषम संख्या आहे, चुकीचं विधान आहे, योग्य विधान नाही आहे. 0 ही संख्या सम नसते आणि विषम नाही, म्हणून 0 ही विषम संख्या आहे, तर हे विधान बरोबर नाही. 0 ही समसंख्या आहे, हे सुद्धा विधान बरोबर होणार नाही. 0 ही विषम संख्या नाही, त्याचबरोबर समसंख्या सुद्धा नाही आहे. सी पर्याय सी मध्ये आपल्याला सांगितलं 0 ही मूळ संख्या आहे. ओके, तर मूळ संख्या सुरू होते 2 पासून. 2 ही सर्वात लहान आणि सम असणारी मूळ संख्या आहे. 2 ही सर्वात लहान आणि सम असणारी, त्यामुळे 0 ही मूळ संख्या आहे, हे विधान सुद्धा चुकीचं आहे. मग आता आपल्या उत्तरातल्या 4 पैकी 3 विधानं चूक आहे, म्हणजे चौथं जे विधान आहे डी हे बरोबर आहे. 0 ही विषम संख्या, आता पहा 0 ही विषम संख्या नाही आणि समसंख्या ही नाही, हे ही एक्स्ट्रा चालेल आहे. तर 0 ही विषम संख्या नाही आणि समसंख्या ही नाही, तर पर्याय डी हा जो आहे हा बरोबर आहे या प्रश्नासाठी. चला यानंतर प्रश्न क्रमांक 3 जो आपल्याला दिलेला आहे, पहा लक्षात घ्या. प्रश्न 3 मध्ये 3 ची दर्शनी किंमत, 3 ची कोणती किंमत, 3 ची दर्शनी किंमत. आता या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो प्रत्येक अंकाला 2 किमती असतात, 2 किमती, हे तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. या संख्येमध्ये 6890 ही जी संख्या आहे या संख्येत प्रत्येक अंकाला 2 किमती आहेत, 6890. तर 0 एकक स्थानावर स्थानिक किंमत 0 आणि दर्शनी किंमत सुद्धा 0च आहे. तर 9 ची स्थानिक किंमत मात्र 90 आहे आणि 9 ची दर्शनी किंमत ही 9 आहे. ओके, दर्शनी म्हणजे ती तो अंक, ती संख्या दिसायला कशी आहे, आणि दर्शनी किंमत ही फक्त अंकांना असते, हे ध्यानात ठेवायचं आहे. पूर्ण संख्येला दर्शनी किंमत नसते, अंकांची स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत दोन्ही निघतात. पण 9 ची स्थानिक किंमत 90 आहे आणि दर्शनी किंमत 9 आहे. 8 ची स्थानिक किंमत किती आहे? 8 ची स्थानिक किंमत 800 आणि दर्शनी किंमत 8 आहे. ओके, 6 ची स्थानिक किंमत किती आहे? तर 1000 स्थानावर आहे. 6 नंतर 3 अंक आहे म्हणजे 6 वर 3 0 ठेवा, 6000 ही स्थानिक किंमत आहे दर्शनी किंमत 6 आहे. तर स्थानिक किंमत आणि दर्शनी किंमत यांच्यातला काय फरक आहे हे तुमच्या लक्षात आलं असेल. तर या ठिकाणी ध्यानात घ्या, स्थानिक किंमत काढताना तो दिलेला अंक संख्येमध्ये कितव्या स्थानावर हे आपण बघतो. समजा या 9ची स्थानिक किंमत आहे तर 9ला खाली घेतलं, 9 नंतर जेवढे अंक आले 1 2 3, 3 अंक आहेत तर 3 0 9 वर ठेवणारे म्हणजे 9000 ही स्थानिक किंमत. या 9ची स्थानिक किंमत जी आहे ती 900 आहे, पुढच्या 9ची 90 आहे. तर या पद्धतीनं स्थानिक किंमत काढताना त्यानंतर संख्येमध्ये जेवढे अंक येतात तेवढे शून्य आपण त्या अंकाच्या पुढे जोडतो, म्हणजे आपल्याला स्थानिक किंमत मिळते. पण या ठिकाणी प्रत्येक अंकाची दर्शनी किंमत म्हणजे तोच अंक असतो, लक्षात घ्या. दर्शनी किंमत इथं 9ची दर्शनी किंमत 9च आहे, ह्या पण 9ची 9च आहे, ह्या पण 9ची 9च आहे, ह्या 2ची 2च आहे, ओके, 7ची 7च आहे. 2ची स्थानिक किंमत जर विचारली तर या ठिकाणी किती होईल? 20,000. पहा 20,000 होईल, पण दर्शनी किंमत काय? 2. तर हे लक्षात घ्यायचे, दर्शनी किंमत म्हणजे तो अंक दिसायला कसा आहे. तर लक्षात घ्या, 3ची दर्शनी किंमत म्हणजे 3 आणि 36,890 या संख्येतील 3ची स्थानिक किंमत लक्षात घ्या, 36,890 लक्षात घ्या, 36,890 ही संख्या दिली. या संख्येतील 3ची स्थानिक किंमत बघा, एकक दशक शतक हजार 10,000, 3 दश हजार स्थानावर आलेल्या 10,000 स्थानावर स्थानिक किंमत झाली 30,000. किती झाली? 30,000. आणि 3ची दर्शनी किंमत म्हणजे 3 यांच्यातला फरक म्हणजे वजाबाकी करायची. फरक आता लक्षात घ्या, 30,000 मधून 3 वजा करायचे. अगोदर तर लक्षात घ्या 29,000 पूर्ण राहणार आहे. 30,000तले जर तुम्ही 1,000 काढून टाकले, 1,000 बाजूला काढले तर संख्या राहते 29,000. म्हणून या ठिकाणी 29 लिहिणं गरजेचं आहे. मग आता आपण सुट्टा घेतला होता 1,000 बाजूला, यातले 3 काढायचे. मग 1,000 मधले 3 ज्या वेळेस काढतो तर 900, 100च्या 9 नोटा तुमच्या हातात येणार, 9 नोटा, म्हणून इथं 9 लिहून टाकायचे. आता पहा 100 आपण बाजूला काढले होते, इथे 9 लिहिले म्हणजे 9 नोटा आपल्या खिशात आहेत किंवा आपल्या हातात आहेत. आता 100 मधून 3 रुपये आपल्याला द्यायचे आहेत, तर मग उरले आपले 97 रुपये आपल्याला वापस मिळाले पाहिजे. म्हणजे 29,997 हे आपल्या या प्रश्नाचं उत्तर होणार आहे. तर हे पर्याय क्रमांक बी मध्ये आपल्याला दिलेलं आहे. लक्षात घ्या, पर्याय क्रमांक बी मध्ये हे आपल्याला दिलेलं आहे. तर तुम्हाला उत्तर लिहिताना कसं लिहिणार तुम्ही, बाकीचं लिहायचं नाहीये, हा प्रश्न आणि अशी मांडणी करून उत्तर त्याचं लिहायचं आहे. बाकी आपण विश्लेषण हे तुम्हाला चांगलं समजण्यासाठी पुन्हा जास्तीचे काही उदाहरणे घेऊन मी करत असतो.
पण ते पूर्ण विश्लेषण लिहित बसायची गरज नसते. ठीक आहे, चला पुढचा जो प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4 मध्ये 33 आणि 97 यांच्या बाबतीत पुढीलपैकी काय खरं आहे? हा लक्षात घ्या, 33 आणि 97. तर ही या दोन्ही ज्या आहे ना, या दोन्ही कोणत्या प्रकारच्या संख्या आहेत? विषम संख्या आहेत. विषम कारण या 33च्या एकक स्थानावर 3 आलेला आहे आणि 97च्या एकक स्थानावर 7 आलेला आहे. तर दोन्ही काय आहे? विषम संख्या आहे सध्या. पण आपल्याला पर्याय काय काय ऑप्शन दिले त्या ठिकाणी बघूया. तर ए हा जो पर्याय दिला दोन्ही मूळ संख्या आहे. आता 97 ही मूळ संख्या आहे, 90 ते 100च्या दरम्यान असणारी 97 ही एकमेव मूळ संख्या असते, हे लक्षात ठेवा. 97 मूळ संख्या आहे पण 33 ही मूळ संख्या नाही, 33 मूळ संख्या नाही. 33 ला कशाने भाग जातो? 1 ने भाग जातो, 3 ने भाग जातो, 11 ने भाग जातो आणि 33 ने. म्हणजे 33 ला 2 पेक्षा जास्त विभाजक आहे, म्हणजे 33 मूळ संख्या नाही. 97 ही मूळ संख्या आहे, पण दोन्ही मूळ संख्या आहेत हे हा पर्याय बरोबर नाही, हे चुकीचा पर्याय आहे. बरं, पुढे बी पर्याय दोन्ही सहमूळ. आता पहा या दोन्ही सहमूळ संख्या आहेत. इथं थोडं टायपिंग करताना मिस्टेक होऊ शकते, आपण त्याला बरोबर करत जाऊ. दोन्ही सहमूळ संख्या आहेत. सहमूळ याचा अर्थ काय आहे? तर दोन्ही सहमूळ संख्या आहेत म्हणजे आता आपण 33च्या अवयव, 33चे विभाजक याची लिस्ट केली 1, 3, 11 आणि 33. 33 ला 1 ने 3 ने 11 ने 33 ने भाग जातो. 97 ला कोणकोणत्या संख्येने भाग जातो? तर 97 ला 1 आणि 97 यांनीच भाग जातो. 97 चे जे विभाजक आहेत, 97 चे विभाजक 1 आणि 97 हेच आहे. विभाजक म्हणजे या संख्यांना ज्या ज्या संख्येने भाग जातो त्यांची आपण पुढे लिस्ट केली त्यांना विभाजक किंवा अवयव असं म्हटलं. तर या ठिकाणी 33 आणि 97 यांच्यामध्ये एक हा अवयव सामायिक आला. सामायिक म्हणजे दोघांचा जो अवयव आहे किंवा दोघांचा जो विभाजक आहे त्याला आपण सामायिक अवयव अथवा सामायिक विभाजक असं म्हणतो. तर सामायिक अवयव काय या ठिकाणी? सामायिक अवयव 1 आहे, सामायिक विभाजक 1 आहे. म्हणून 33 आणि 97 या दोन्ही सहमूळ संख्या आहेत, हे बरोबर आहे. कारण सहमूळ संख्येची व्याख्याच आहे ज्या दोन संख्यांमध्ये एक हाच सामायिक अवयव असेल त्या दोन संख्यांना आपण सहमूळ संख्या असं म्हणतो.
ज्या दोन संख्यांमध्ये एक हाच सामायिक अवयव असेल, एक हाच सामायिक विभाजक असेल, त्यांना आपण समूळ संख्या म्हणतो. तर पर्याय बी हे बरोबर आहे. त्यानंतर या ठिकाणी सी पर्याय दिला होता, दोन्ही 11ची गुणिते आहेत. दोन्ही 11ची गुणिते, गुणिते म्हणजे पाढ्यात येणाऱ्या संख्या. 33 हे 11च्या पाढ्यात येते म्हणजे 33 हे 11चं गुणित आहे, पण 97 हे 11चं गुणित नाहीये, 99 हे 11चं गुणित आहे. ओके, 99 11च्या पाढ्यात येत आहे. तर दोन्ही 11ची गुणिते आहे हे विधान सुद्धा चुकीचं आहे. आणि डी जे आहे दोन्ही समसंख्या आहेत, तर दोन्ही या ठिकाणी विषम संख्या आहेत, समान नाही आहेत. म्हणजे पर्याय क्रमांक बी हे आपलं उत्तर आहे. ओके, या ठिकाणी सुद्धा पर्याय क्रमांक बी हेच आपलं उत्तर होतं प्रश्न क्रमांक 3 मध्ये. चला पुढे आता प्रश्न क्रमांक 5 मध्ये आपण पाहू, पुढीलपैकी कोणत्या अंकांची दर्शनी व स्थानिक किंमत एखाद्या संख्येमध्ये नेहमीच सारखी असते. बघा, पुढीलपैकी कोणत्या अंकांची दर्शनी व स्थानिक किंमत, दर्शनी म्हणजे दिसायला आणि स्थानिक म्हणजे त्या ठिकाणी तो अंक कितव्या स्थानावर आला उजवीकडून डावीकडे, हे आपण समजावून घेऊन काढलेली किंमत. तर पहा लक्षात घ्या, पुढीलपैकी कोणत्या अंकाची दर्शनी व स्थानिक किंमत कशी पाहिजे, नेहमीच सारखी असते. तर या ठिकाणी ऑप्शन जे उत्तर दिले, जे पर्याय दिला, पर्याय ए मध्ये 0 हा अंक दिलेला आहे, 0. आणि आपण बघूया एखादी संख्या घेऊ, समजा 5045 ही संख्या बघा, 5045. तर यामध्ये या एकक स्थानावर आलेला अंक आहे, त्याची स्थानिक किंमत 5 आहे, दशक स्थानावर 4 आहे तर स्थानिक किंमत 40 आहे, शतक स्थानावर 0 आहे. तर 0 हा कोणत्याही ठिकाणी आला, कोणत्याही स्थानावर आला, त्याची स्थानिक किंमत 0च असते. ओके, आणि 5 हा जो आहे ना हजार स्थानावर आहे, म्हणजे 5 ची स्थानिक किंमत 5000 आहे. मग या ठिकाणी शून्याची दर्शनी किंमत 0च आहे आणि स्थानिक किंमत सुद्धा 0च आहे, म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय ए हे बरोबर आहे. पहा की 0 या संख्येची किंवा 0 या अंकाची दर्शनी व स्थानिक किंमत एखाद्या संख्येमध्ये नेहमीच सारखी असते किंवा कोणत्याही संख्येमध्ये ती नेहमीच सारखी असते. प्रश्न सहावा जो दिलेला आहे, 4, 5, 0 आणि 3. बघा 4, 5, 0 आणि 3 या अंकांपासून बनणारी सर्वात लहान 5 अंकी संख्या, 5 अंकी संख्या कोणती आहे ते सांगायचं आहे. कंसात आपल्याला सूचना दिली, अंक पुनरावृत्त होऊ शकतात. पुनरावृत्त होऊ शकतात याचा अर्थ एखादा अंक आपण पुन्हा पुन्हा वापरू शकतो, दोनदा तीनदा, आपल्याला जेवढ्या वेळा त्याची गरज पडणार आहे. तर सर्वात लहान संख्या बनवताना आपण नियम काय वापरतो विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या अंकांपैकी सर्वात लहान जो अंक आहे तो सर्वात अगोदर घेतो आपण. तर या ठिकाणी जर तुम्ही त्या नियमाला वापरून जर लिहिलं तर आपली संख्या बरोबर येणार नाही, कारण सर्वात लहान अंक 0 आहे आणि शून्याला दोनदा आपण लिहिलं, कारण इथं 4 अंक आहे, 4 अंकापासून 5 अंकी संख्या बनवायची आणि मग बाकीचे अंक चढत्या क्रमाने लिहिले 3 4 5, तर हे 5 अंकी संख्या बनणार नाही, ही 3च अंकी संख्या होईल. का? कारण शून्याला जर आपण डावीकडे लिहिलं तर याला किंमत नसते आणि म्हणून हे ऑप्शन या ठिकाणी येणार नाही किंवा दिलेलं पण नाही या ठिकाणी. ओके, तर आपल्याला संख्या बनवताना शून्य वगळता जो अंक शून्यापेक्षा थोडासा मोठा आहे तो कोणता आहे? 3. हा 3 अंक सर्वात डावीकडे घ्या, 3 नंतर मात्र आता लगेच शून्याला घ्या आणि शून्याला दोनदा या ठिकाणी घ्यावा लागणार आहे, कारण 4 अंकापासून 5 अंकी संख्या बनवायची. तर 3 0 0 आणि मग उरलेले जे 2 अंक आहेत 4 आणि 5 यांना चढत्या क्रमाने डावीकडून उजवीकडे द्यायचे, 4 आणि त्यानंतर 5 म्हणजे 30,045 ही जी संख्या आहे पर्याय क्रमांक बी मध्ये आपल्याला या ठिकाणी दिली, तर पर्याय क्रमांक बी हे याचं उत्तर होईल. पुढचा प्रश्न आपण बघूया. प्रश्न क्रमांक 7 शेवटचा प्रश्न दिलाय. एन या कोणत्याही नैसर्गिक संख्येच्या बाबतीत पुढीलपैकी कोणते विधान सत्य आहे? बघा, एन म्हणजे माहीत नसणारी कोणतीही संख्या. तर बऱ्याच विद्यार्थ्यांनी तर प्रश्न पडणार की एन म्हणजे नेमकी कोणती संख्या असते, तर एन म्हणजे माहीत नसणारी कोणती, एन म्हणजे 10 पण होऊ शकते, एन म्हणजे 1340 पण होऊ शकते, एन म्हणजे 10,000 पण होऊ शकते. यांचा अर्थ माहीत नसणारी पण जे आपल्याला अपेक्षित आहे ती संख्या म्हणजे एन. तर एन या कोणत्याही नैसर्गिक संख्येच्या बाबतीत पुढीलपैकी कोणतं विधान सत्य आहे असं विचारलंय. सत्य असत्य याच्यावर जरा लक्ष ठेवायचंय. कोणतं विधान या ठिकाणी नैसर्गिक संख्या असा उल्लेख आला, याला आपण आधी समजावून घेऊया. नैसर्गिक संख्या म्हणजे नैसर्गिक, लक्षात घ्या, नैसर्गिक संख्या याचा अर्थ याचा अर्थ आहे मोज संख्या. याचा अर्थ काय? मोज संख्या. आता मोज संख्या म्हणजे कोणत्या? आपण वस्तू मोजताना कसं मोजतो? वस्तू मोजताना आपण 1, 2, 3, 4, 5, 6, 7 अशा पद्धतीने मोजत जातो. मग किती वस्तू असतात? तर जेवढ्या असतील तेवढं अशा प्रकारे आपण एक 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 अंक वाढवत त्या वस्तूंना मोजत जातो. मग या मोज संख्या कुठून सुरू झाल्या? तर 1 पासून आपण त्याची सुरुवात केलेली आहे. आणि शेवटची मोज संख्या म्हणजे नैसर्गिक संख्या कोणती आहे? तर शेवटची आपल्याला सांगता येणार नाही. या सर्व मोज संख्या म्हणजे नैसर्गिक संख्या असंख्य आहेत. कशा आहेत? असंख्य आहेत. असंख्य याचा अर्थ ही संख्या आपल्याला सांगता येणार नाही, एवढ्या आहेत. तर नैसर्गिक संख्या म्हणजे ज्या 1 पासून सुरू होतात आणि एक एक न वाढत जातात. पहा 1, त्यानंतर पुढची नैसर्गिक संख्या 2 आहे, पण 1 पेक्षा ही 2 ही 1 न मोठी आहे. मग पुढं पुन्हा 2 पेक्षा 1 न मोठी 3, पुन्हा 1 न मोठी 4, 1 न मोठी 5, 1 न मोठी 6, 1 न मोठी 7, अशा पद्धतीनं 1 न वाढत जाणाऱ्या संख्यांना आपण या ठिकाणी बघा 1 पासून सुरू होऊन 1 न वाढत जाणाऱ्या संख्यांना नैसर्गिक म्हणतो. तर आपल्याला सांगितले की कोणतीही, आता बघा 1 ही नैसर्गिक संख्या कशी आहे? तर ही शून्यापेक्षा मोठी आहे. मग आता इथं आपल्याला चिन्ह दिलेले आहेत, हे चिन्ह म्हणजे मोठी संख्या दर्शवणार आहे आणि हे जे चिन्ह आहे याला आपण लहान म्हणतो, याला आपण मोठे म्हणतो, याला पेक्षा मोठे आणि हे पेक्षा लहान असते. तर n ही जर नैसर्गिक संख्या असेल तर याच्या संदर्भामध्ये आपल्याला काय विधान भेटतं? तर एक एक विधान चेक करू. तर याला आता ही अशा प्रकारची मांडणी तुम्ही आतापर्यंत बघितली नसेल. यांच्या डोक्यावर 2 ठेवले, याला यांचा वर्ग म्हणतात, यांचा वर्ग मोठा, यांचा घन, याला घन म्हणतात. 3 जर असले तर घन आणि 2 असले तर वर्ग. वर्ग म्हणजे यांचा दोनदा गुणाकार. कोणत्याही संख्येचा केलेला दोनदा गुणाकार हा त्याच्या तीनदा आलेल्या गुणाकारापेक्षा मोठा असतो. हे विधान चुकीचं आहे. या ठिकाणी बी मध्ये कोणत्याही संख्येचा, कोणत्याही एकाच संख्येचा तीनदा केलेला गुणाकार, उदाहरणार्थ समजा आपण 2 आहे, 2 गुणिले 2 गुणिले 2 याचा तीनदा केलेला गुणाकार 2 गुणिले 2 4, 4 गुणिले 8, 8. त्यानंतर दोनदा केलेला गुणाकार 2 गुणिले 2 म्हणजे 4. मग तीनदा केलेला गुणाकार 2चा गुणाकार 3 वेळा केला त्याला असं लिहावं लागेल, 2चा गुणाकार दोनदा केला त्याला असं लिहावं लागेल. मग तीनदा केलेला गुणाकार म्हणजे 2चा घन, हा 2च्या वर्गापेक्षा कसा आहे? मोठा आहे. हे विधान एका अर्थानं बरोबर आहे, पण हे उत्तर अपेक्षित नाही, कारण या संकल्पना वर्ग आणि घनाच्या आपल्याला पाचवीच्या विद्यार्थ्यांना येतच नाही. वर्ग तरी येतील, पण घनाची संकल्पना तुम्हाला नीट नाही. म्हणून इथं पर्याय 1 हे चुकलेलं आहे, पर्याय 2 एका अर्थाने बरोबर आहे, परंतु इथं चूक आहे. म्हणजे इथं तुम्हाला संकल्पना माहीत नसल्या कारणानं हे चुकीचा पर्याय आहे. त्यानंतर यांचा वर्ग वजा यांचा घन बरोबर 0 मोठे शून्यापेक्षा, तर या ठिकाणी हे सुद्धा चुकीचं आहे. आणि n मोठे शून्यापेक्षा, n मोठे म्हणजे नैसर्गिक संख्या, बघा 1 ही मोठी आहे का शून्यापेक्षा आहे, 2 ही नैसर्गिक संख्या सुद्धा शून्यापेक्षा मोठी आहे, 3 ही नैसर्गिक संख्या ही सुद्धा शून्यापेक्षा मोठी आहे. म्हणजे कोणतीही नैसर्गिक संख्या म्हणून n लिहिलेलं आहे आणि हे शून्यापेक्षा मोठे आहे. पर्याय डी हे बरोबर उत्तर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला स्वाध्याय 1.2 आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण केलेला आहे. हा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून कळवायला विसरू नका. कमेंटमध्ये तुमचं नाव आणि गाव लिहित चला, म्हणजे कोणत्या ठिकाणाहून विद्यार्थी आपले नवोदयसाठीचा जो अभ्यासक्रमाचे व्हिडिओज आहेत हे पाहत आहेत हे आपल्या लक्षात येईल. आणि ह्या लिंक जसं तुम्ही अभ्यास करता येणाऱ्या रोजचे व्हिडिओ म्हणजे तुम्ही पहा, संध्याकाळी 7:30 वाजता आपण रोजचे व्हिडिओ त्या ठिकाणी तुमच्यासाठी अपलोड करत असतो. तुम्ही तर रोज पाहाच, पण तुमच्या मित्रांनाही शेअर करा. आणि dnyandeep classes Ambad हे आपलं यूट्यूब चॅनल आहे, याला एकदा सबस्क्राईब करून ठेवा, रोज रोज नका करू, कारण एकदा सबस्क्राईब केले की रोज येणाऱ्या व्हिडिओची माहिती तुम्हाला मिळत चालेल. आणि प्ले स्टोअरवर आपलं हे ॲप आहे माय कोर्स, या ॲपला तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुम्हाला जॉईन व्हायचं असेल तर हा नंबर दिलेला आहे 9421651122, या नंबरवर तुमचं नाव आणि गाव हे पाठवायचे, म्हणजे तुम्हाला ग्रुपला जॉईन करण्यात येईल. आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबू, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.